धुंदी येथे दुचाकीचा समोरासमोर झालेल्या अपघातात एक इसम जागीच ठार, एक गंभीर जखमी. सद्यस्थितीत अपघाताच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे आणि या घटनेमध्ये दुचाकीचा मोठ्या प्रमाणावर समावेश दिसून येतो व या अपघातामुळे मृत्यूचे प्रमाणही वाढले आहे. pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या pusad दिग्रस रोडवरील धुंदी येथे ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन दुचाकीची समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत एक इसम जागेवर ठार झाला असून दुसरा इसम गंभीर जखमी झाले असल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की ग्रामीण पोलीस स्टेशन pusad अंतर्गत येणाऱ्या धुंदी येथे आज दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी अंदाजे 4 ते 4:15 वाजताच्या दरम्यान हिरो स्प्लेंडर प्लस गाडी क्रमांक MH 29 Y 9201 व बजाज डिस्कवर MH 29 BH 8510 या दोन्ही दुचाकीची समोरासमोर धडक झाली. अपघात एवढा भयावह होता की यामध्ये एका दुचाकीवर असलेले कान्नू माणिक होलगरे वय अंदाजे 35 वर्ष, राहणार बेलगव्हाण यांच्या डोक्याला अतिजबर मार लागल्याने व अतिरक्तस्रावाने त्यांचा रस्त्यावरच जागीच मृत्यू झाला व यामधील दुसऱ्या दुचाकीवर असलेले भाऊराव देवराव काळे वय 33 वर्ष, राहणार पाळोदी हे गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती धुंदी येथील लोकांना होताच त्यांनी तात्काळ जखमी भाऊराव देवराव काळे यास pusad येथील खाजगी दवाखान्यात आणण्यात आले, परंतु भाऊराव यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना वर्धा येथे रेफर करण्यात आले आहे. घटनेतील मृतक कान्नू माणिक होलगरे यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणण्यात आले असून त्याचे शवविच्छेदन करण्यात आले आहे व सदर डेड बॉडी नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आली आहे. यात महत्त्वाचे म्हणजे सदर अपघात ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या नादात झाला असे तेथील उपस्थित लोकांनी सांगितले आहे.